जागतिक सायकल दिनानिमित्त fitness icon Akshay Kumar fans club आणि कोल्हापूर सायकल क्लब यांच्या वतीनं सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी डॉक्टर प्रकाश शारबिद्रे यांची शाल आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं सन्मान्य चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्ष अनिल शिंदे, राम कारंडे आणि इतर सायकलपटू उपस्थित होते. त्यांनी सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, सायकल चालवा, प्रदूषण टाळा असे संदेश दिले आहेत.
डॉक्टर प्रकाश शारबिंद्रे यांनी सायकलिंगमुळे होणारे फायदे सांगितले. सायकलिंगमुळे प्रदूषण कमी होऊन 50% अपघातात प्रमाण कमी होते. वाहतुकीस अडथळा निर्माण होत नाही. सायकलिंगमुळे केवळ शारीरिक आरोग्य चांगले राहत नाही, तर मानसिक आरोग्य देखील सुधारते. दररोज सायकल चालवण्यानं ताण, नैराश्य आणि चिंता यांचा धोका 15% कमी होतो. दररोज सकाळी सायकलिंग केल्यानं रक्ताभिसरण सुधारते आणि शरीराला ऊर्जा मिळते. वेगानं सायकल चालवण्यानं जास्त कॅलरीज नष्ट होतात, ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. सायकलिंगमुळे चयापचय सुधारते. याशिवाय पाय, खांदे आणि हात यांचे स्नायू देखील मजबूत होतात, असं डॉक्टर क्षारबिद्रे यांनी सांगितलं.
जागतिक सायकल दिनानिमित्त सायकल राईडचं आयोजन केलेलं आहे. कोल्हापूर सायकलिंग क्लब, सायकलवडे कोल्हापूर. होय, सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, सायकल चालवा, प्रदूषण टाळा, एक सामाजिक संदेशासह आजची राईड. जागतिक सायकल दिनानिमित्त माननीय चंद्रकांत देसाई यांची विशेष उपस्थिती. यांचं रनिंग एज आहे 76, पण एखाद्या तरुणाला लाजवेल असं त्यांनी सायकलिंग करतात. खरोखर अशा या रायडरला मानलं पाहिजे. जागतिक सायकल दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.